कृषी मंत्र्यांचा या ठिकाणी संभाजीराजे यांना कॉल आलेला आहे नाही मी बच्चू इथं आलो आहे आणि इथं अजूनही सरकारने त्याची दखल घेतलेली नाही आहे हे बरोबर नाही आहे जो कृषी लोक शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवतो त्याच्यासाठी ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत दुर्दैव आहे आम्ही तर आज त्यांच्याबरोबर आहोतच पण आम्ही चळवळीत उतरलो तर सगळं घोटाळा होईल आणि कृषी मंत्री साहेब तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चू सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी बच्चू बोललेलो नाही नुसतं बोलून चालणार नाही आहे बोलून चालणार नाही आहे तुम्हाला मी सांगतो तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्री मिटिंग घरून काय त्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा काय त्यांचा बच्चूबाचं मरण बघायचं काय तुम्हाला आम्हीच आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रहित्याचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपलो तर आमचा काय उपयोग आहे मग आमचा आम काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतोय तो आम्ही सुद्धा बच्चूबाईच्या बाजूला अन्न त्या याद मी मीसुद्धा बसतो मग मग आम्हीसुद्धा बसतो मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक छत्रपती घराण्यात एक वंश या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी सन्माननीय कदम साहेब आपली भूमिका या ठिकाणी राहिलेला विषय मांडते आज सगळ्यांनी जरा दोन मिनटं शांतता घ्या आज खऱ्या अर्थानं कृषी मंत्र्यांना समजलं असेल की रयतेचा राजा छत्रपतींचा वंशज कसा असतो तो कृषी मंत्र्यांनी आज पाहिला असेल आणि भाऊ तुमच्या पाठीमागं छत्रपतींचे वंशज आहेत छत्रपतींचा अंश तुमच्या बरोबर आहे त्यामुळं या महाराष्ट्रात कुठंही सांगा तुम्ही कुठल्याही कानाकोपऱ्यात सांगा चौदा तारखेपर्यंत जर का आत्ताच महाराजांनी सांगितलं तुम्ही दखल घेतली नाही तर मी स्वतः इथं बसेन आणि जर का महाराज आणि भाऊ बसले तर महाराष्ट्राची परिस्थिती काय होईल आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो आज जर का तुम्ही या सरकारला विनंती आहे आता आजच विनंती आजचा दिवस विनंतीचा असेल उद्यापासून महाराष्ट्रभर महाराष्ट्राची जनता पंढरी सारखी इकडं चालत यायला चालू करेल आणि ती आणून देऊ नये आणि सरकारला एकच विनंती आहे आज आपण पाहिलं असेल की शेतीच्या या शेतकऱ्यांसाठी आजपर्यंतचे जेवढे जेवढे कृषी मंत्री झाले मुख्यमंत्री झाले त्यांनी फक्त आश्वासनाशिवाय पलीकडं काय दिलं नाहीये फुकटच्या सगळ्या योजना चालू करून शेतकऱ्यांच्या मातीवरती मारलेल्या आहेत आणि बंद करा फुकटच्या योजनांमुळे आमचा कष्टकरी बळीराजा उपाशी मारायला लागलेला आहे आणि तुम्हाला याच्या पुढे सांगतो आजपासून या पॅन्डल मध्ये बसणाऱ्या लोकांना सांगतो क्रांतीची मशाल जर का खऱ्या अर्थानं बच्चू संध्याकाळपर्यंत आज सा, उद्या सकाळपर्यंत जर का आपल्याला कुठलाही निर्णय आला नाही तर तुमच्या स आमच्या सह आपण सगळ्यांनी रस्त्यावर दिसणार आहोत की नाही एकही इथलं जिल्ह्यातलं वाहन कुठल्याही रस्त्यावरून जाणार नाही ना आणि उद्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हो आम्ही सगळे रस्त्यावर असू बच्चू भाऊ आपला लढा यशस्वी होणारच आणि तुम्ही जर का लढा आता घेतलाय तो शंभर टक्के यशस्वी करू एवढे मी या ठिकाणी ग्वाही देतो